नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत सहा आणि आम्ही निघालो आहे एक रानातील फेरफटका मारायला. माझ्यावर आहे दादा आपला डोंबिवलीतला राजूदादा, आणि त्याच्यावर राजूदादाबरोबर आला आहे राजूदादा मित्र विकास कुंभार.
विकास कुंभार.
ते मागजनला त्यांचं घर आहे, ते आता माझ्या घरी आलेत. दादा घेऊन आला आज आणि आम्ही असं संध्याकाळचा एक फेरफटका आपला रानातला. कसे आहात?
तर
कोकणवासी,
हं?
कोकणवासी.
कोकणवासी. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करतो आता. आता आम्ही चाललोय रानामध्ये असंच फेरफटका मारायला. तर मित्रांनो, ही बघता आमची काजळी नदी पूर्ण सुकली आहे,
काय सांगतो ते आधी सांगून ठेव.
थोडं पाणी आहे. आणि आता आम्ही डायरेक्ट जाणार आहोत त्या बाजूला, तिकडे जायचं आहे. चल, ते चालले त्यांच्या पाठीनं क्रॉस करूया.
आता कुठून क्रॉस करू? पाळणा पाण्यात धबधबा मासे वर चढतात ना, हा ते दाखव.
आणि तिकडे आमचं बांधण असतं, पण आता काही नाही, तिथं सुकलं आहे.
पावसात खूप मजा येते.
आता जूनमध्ये पाणी येईल नदीला, तेव्हा बघूया.
हे बघ इथे हे असतं पूर्ण पाळणा.
हे बघा, पूर्ण सुकली आता जागा ही. चला जाऊया, नाही तर काळोख होईल. हा
काळोख कसा होईल
वाजले.
एक नंबर ना. आणि पक्षी पण चालले तेवढाच फोटो अरे आले सूर्यास्त.
सूर्यास्त होतोय बघा मित्रांनो. चल
आपण ती बघा.
काय करूया, काळोख होत चाललाय रानात. हे बघा मित्रांनो, आता आम्ही नदी क्रॉस केली आणि इकडे रानामध्ये आलोय. हे बघा,
हे बघा रान संध्याकाळची कोकण.
संध्याकाळची टाईम आहे. हे बघ, लावे गेले
हा लावे गेले बघ, इथे बसले होते, इथे बसले होते इथे.
इथेच होते. हम्म, दोनच होते लावे. <laughs> आम्ही आमच्या म्हणजे माझ्या पायाखालीच होते.
ते पळतात एक भटकंती. हे बघा काजूचं झाड
<laughs> काजूच नाही,
हे पण हे बघा
हे काजूचं झाड.
हे काजूचं झाड आहे इथे.
<laughs>
ह्याला आता एकही काजू नाही, पण भरपूर काजू येतात सीझन मध्ये. त्यामुळे तुम्हाला कधी काजू खायचे तर नक्की कोकणात या.
मित्रांनो आता आम्ही आलोय रोडला, म्हणजे एक रोड आहे जो जातो जंगलामध्ये. हे बघ इकडे आवाज येतो बघ कोणता तरी,
हम्म.
तो बघ तो बघ
आवाज आला?
<laughs> ते बघ ते बघ पळताय, तो बघ तो बघ कोणतरी आहे,
वानर असं वानर.
तो वानर आहे ते काय
हम्म.
माकड आहे काय?
आकड आहे त्या समोर बसलो.
कुठे?
हम्म. हलत नाही तुला नाही वानर नाही.
खाली आहे.
अंधार शांत बस.
कोण आहे खाली? छे रान कोंबडा बघ, तो बघ रान कोंबडा आहे, तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ गेला,
कुठे? हा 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 तोच होता मगाशी गेला तो. काय तो चालला बघ वरती वरती.
तो बघ गेला. दिसला काय मला माहित नाही, तुम्हाला दिसतोय काय?
दिसला दिसला मला तो. काय गे गेला वरती.
ह्यांना व्हिडिओमध्ये सबस्क्रायबरांना दिसला काय माहित नाही. अजून आपल्याला प्राणी बघायला भेटतील.
माझ्या कोकणमध्ये बघायचं सगळे भटकंती, एक प्रकारची वेगळीच भटकंती.
भटकंती, कोकणातील एक टाइमपास संध्याकाळचा
हा सीन पण दाखव.
फेरफटका. हे बघा मस्त काजूचं झाड, संध्याकाळचा टाइम आहे.
आंबे काजू अरे मस्त. आणि असंच करत समोरून वाघ आलेला आहे आणि आम्ही पळून चाललो.
<laughs> मस्करी बोलशील नाही खरोखर येईल. आणि बघा मित्रांनो इकडे सगळीकडे आम्हाला कोंबडेच दिसत आहेत, रानटी कोंबडे. पकडूया दादा,
पकड कुठे दिसला तुला? मला
कुठला भेटणार आहे पकडून? ते बघ धावतायत बघ, असले आवाज नाही तुला.
पण जागा कोणाने घेऊन ठेवली बघ, कंपाऊंड मारला, फेन्सिंग मारले.
ते बघ ते बघ पळताय,
हा ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, दिसले का?
हे बघ
ते बघ गेले वरती गेलो, तो वरती गेला.
वर आला बघ उड्या मारत.
हा तो उड्या मारत पळाला.
सगळे कोंबडेच आहेत वाटतं. बघा मित्रांनो किती शांतता आहे इकडे, हो ना?
एकदम शांतता आहे,
कसं वाटलं आमचं रान?
हेच आमचे कोकण, हेच आमचे
रान कसं वाटलं आमचं?
एक नंबर रान आहे.
कोकण, एक नंबर रान आणि हेच आमचे कोकण.
आणि असंच येवत राहा कोकणात. माझं कोकण नेहमी बघत राहा, माझं कोकण.
तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोचलोय जिथे चकवा आम्ही शूट केला होता, चकवा ब्लॉक,
ब्लॉग आलेलो असतो.
तिथे आम्ही आलो या वडाच्या इथे. हा बघा एवढा मोठा वड आहे बघा.
मोठा वड आहे, पत्ती बारीक बारीक.
कोण रे, कोण आहे हे? आमच्या आजीचं आहे इकडं रान.
हे काय आपण रस्त्यावर आलो, इथून रस्त्याला बाहेर पडतो.
हो हायवे आहे. हा बघा केवढा आहे वड.
हा मग तसंच जाऊ चालत, मग अंधार नाही. किती वर्षात जुना ते पण.
किती वर्ष जुना वड आहे.
हा जवळजवळ चारशे वर्ष जुना असेल. त्या वडाखाली आलोय. काय करूया आता?
सतीमाता जाधववाडीला जाऊया.
तर मित्रांनो आता होळीचा सीझन लवकरात लवकर जवळ येतोय.
जवळच आलं, लवकरच जवळ आलेला आहे.
पुढच्या महिन्यात होळी आहे. आणि ही बघा आमची खैराची होळी असते, खैराचं झाड. तुमच्या इथे पण अशीच असेल ना?
मग आमच्याकडे माड असतो पण आमच्याकडे माड असतो.
माड असतो काय?
हे हे झाड
आमच्या इथे खैर असतो. हा बघा हा खैर काट्याचा.
काटायचं. ह्या वेळेला बघून ठेव, हात कापून ने.
हे पण चांगलं आहे. वाकडी असली की नाही घेत. दहाच्या दहा आणतात आमच्या इथं.
ही सरळ आहे एकदम.
आमच्याकडे एकच आणतं.
हे बघून ठेवा आणि मग इथून छाटून घेऊन जायची.
हा, एक
पण मी जागा कोणाची तो.
तो देव सांगेल तेव्हा तेच झाड उचलावं लागतं आमच्याकडे.
हा
देव सांगेल तेव्हा ते झाड उचलतो आम्ही.
हां.
असं आम्ही ना.
आता आम्ही टोटली आलेलो आहोत.
तर मित्रांनो आता आम्ही निघतोय घरी. संध्याकाळचा वेळ झाले, साडेसहा वाजून गेलेत. हो ना दादा?
होय, साडेसहा वाजले, साडेसहा पावणे सात झालेले आहेत.
तर मित्रांनो
आणि असेच आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत.
पावणे सात झाले.
तर आमचा व्हिडिओ बघून नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबा.
आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.
जय भंडारी.
जय हिंद, जय भंडारी, जय कुंभार.
<laughs> टाटा, bye bye.
आम्ही भंडारी ना.